So hello guys, welcome to our YouTube channel Travel with Pankaj and Shubhangi. So madam गाडीत बसल्या रे बसल्या की पहिले ते घेतात ती साखर झोप. त्यानंतर आजचा आमचा प्रवास आहे पुणे ते गोवा. पण गोव्याला जाता जाता म्हटलं आपण महालक्ष्मीचं दर्शन पण घेऊया. तर मस्त हा सकाळचा सूर्योदय बघून आम्ही पोहोचलो कोल्हापुरामध्ये. तर मॅडमला जाग आली ती सीधा कोल्हापुरामध्येच. मग जाग आल्या आल्या त्यांनी जो त्यांचा रेडिओ FM चालू केला, कारण तेवढी शांत असते तेवढी चांगली दिसते, नाही तर नुसती किरकिर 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 डोक्यामागे चालूच असते. फायनली पोहोचलो कोल्हापुरामध्ये. मग गाडीमधलं इंधन संपलेलं, मग एका पेट्रोल पंपावर थांबलो, इंधन टाकलं, जरा जास्तच थंडी होती त्या ठिकाणी. त्यानंतर पोहोचलो आम्ही कोल्हापूरमध्ये, चेंज केलं मस्त आणि आता जायचं होतं महालक्ष्मी दर्शनासाठी. तर मॅडमने मस्त साडी घातलेली. तर तिथनं जवळजवळ 2.5 किलोमीटर होतं दर्शन. तर आम्ही ऑटो घेतलेले. तर ऑटोमध्ये बसल्या बसल्या झालं बाळासाहेब ठाकरे यांचं दर्शन. म्हणजे आज नुसते दर्शनच होत आहेत. तर मॅडम खूपच सुंदर दिसत होत्या, नजर ना लागो म्हटलं. त्यानंतर आम्ही दोघंही चांगले दिसत होतो, ती नाही मी पण चांगलाच दिसतो. त्यानंतर आम्ही पोहोचलो मंदिरामध्ये. तर या काकूंसोबत तिचं काहीतरी खूप गहरं असं डिस्कशन चाललेलं, कोणत्या देवीला टाकावं, कोणत्या देवीला काय असतं ते लेडीजचं. मग त्यानंतर त्या बोलल्या की तिकडे खूप जास्त गर्दी असेल, इथे अंबाबाई आहे, यांनाच तुम्ही ते साडी चोळी काय असतं ते अर्पण करा. त्यानंतर आम्ही ते मंदिराचा ॲम्बियन्स एवढा चांगला होता की विचारायलाच नको. त्यानंतर आम्ही पोहोचलो मंदिरामध्ये. तर तसं बघायला गेलं तर हे आपलं एक शक्तिपीठ आहे आणि येथे गेल्यानंतर जी काही ऊर्जा भेटते किंवा जे काही आत्म्याला समाधान भेटतं ते शब्दात व्यक्त करणं थोडंसं वेगळंच. मग आम्ही फर्स्ट टाईम लग्नानंतर आम्ही कोल्हापुरामध्ये होतो. तर त्यानंतर मॅडमला काही रिच्युअल्स एवढे काही माहीत नव्हते, मग यांना त्यांना विचारून फायनली त्यांनी रिच्युअल्स पूर्ण करायला सुरुवात केली. मग तिथे आमचं चांगलं मस्त दर्शन झालं. त्यानंतरच आमचा प्रवास पुन्हा होता गोव्याचा. तरी पण म्हटलं आपण गर्दीमध्ये जाऊयाच दर्शन घ्यायला. तर आम्ही प्रयत्न केला गर्दीमध्ये जायचा, पण ही रांग बघताय तुम्ही, कारण आम्ही फ्रायडेच्या दिवशी शुक्रवारी तिथे पोहोचलेलो. शुक्रवारी देवीचा वार असतो, त्यामुळे खूप जास्तच गर्दी होती. मग फायनली आमचं मुखदर्शन झालं आणि पुन्हा आम्ही बाहेर आलो. बाहेर आलो तर ब्रेकफास्ट करायचं होतं. ब्रेकफास्टच्या आधी मॅडमला दिसला गजऱ्यावाला. आता गजरा म्हणजे तिचा मोह आवरला नाही. मग काकांकडनं गजरा घेतला, 60 रुपयाचे गजरे घेतले. गजरा घेतल्यानंतर मॅडमचं असतं की तुम्ही लावा.
आता गजरे लावण्याची प्रॅक्टिस नाही ना, नाही तर मीच लावलं असतं. तरी पण मी माझा अथक असे प्रयत्न केले. प्रयत्न करून करून थकलो, पण काही जमलं नाही. तरी पण म्हटलं पुन्हा एकदा ट्राय करू, तरी पण काही जमायला सोयच नाही. फक्त मज्जा घेत होती बायको माझी आणि मी बोलत होतो की नाही जमत आहे मला, नाही जमत आहे. फायनली मग तिनं तिच्या हाताने लावलं आणि आम्ही निघालो रिटर्न. तर रिटर्नला पुन्हा आम्ही ऑटो घेतली आणि पुन्हा अशा गप्पा टप्पा मारत आम्ही आमच्या धन्नोराणीकडे चाललेलो. कारण धन्नोराणी घेऊन यायला काय नाही, खूप जास्त ट्रॅफिक होती आणि पार्किंगला जागा पण अवेलेबल नव्हती. त्यामुळे मग आम्ही तिथल्याच गोष्टी गप्पा करत आम्ही पोहोचलो पुन्हा गाडीमध्ये. तिथनं निघालो आम्ही गोवाच्या प्रवासाला. म्हटलं गोव्याच्या प्रवासाला जायच्या आधी काहीतरी शीतपेय पिऊया. मग शीतपेय पिण्यापेक्षा म्हटलं काहीतरी हेल्दी नारळ पाणी पिऊया. मग मस्त प्यायलो नारळ पाणी आणि पुढचा प्रवास केला सुरू. Thank you for watching. See you soon. Bye.